ह्या दिसांनी झाडांक रेग्युलर उदक कारणान न्हू एकूय फूल फुलना बट कंपाउंडा लागेन हे कसले तरी झाड असले आणि थंय चार पाच फुलां फुललेली सो एक व्हिडिओ बारीकसो काडलो आज भरपूरशे चपाते केल्ले बिकॉज आता न्हू हांव चडशें माझ्या डायटाचेर हांव फोकस करता बिकॉज घरा आईगेर वतकत मातशें वेट गेन झाले आणि म्हाका आता देंवोवपाचें ना सो so, नात म्हटल्यार फर्स्ट हाफ हांव चार तरी चपाते खाता कामाक पयलीं दोन कुटी च्या वेन बुडोवून आणि भाजेभर दोन सो फोर इज टू मी ताज्या वयर हांव खाऊ शकना देन नॉर्मल जेवण बीन ऑल असत अँड सांजेची चाव असाव बीन आता स्कीप करूंक जायी बिकॉज असे म्हाका की चाव पितक रातची रोखडी झेमूय येयना सो आय वॉन्ट टू स्किप माय टी बट लेट सी वॉट हॅपन्स आणि येस सगळे म्हटलं किचनातले सगळे काम बीन झाले आणि आयदाना बीन खूप जायती पडलेली आली बरी वन बाय वन सगळी क्लीन करून घेतली आयदनं केन्नाच सुटोन सुटची ना कसे असं कितले झाले तरी कितले शिक्षण करा पंधरावी करा बारावी करा एम ए करा बी ए करा की एम कॉम करा किंवा बी कॉम करा हे बायलांचे केन्नाच सुटचे ना घरची कामां आणि जी कोण वर्किंग वुमन असा त्यांना हे सगळे करून वेचेत पडतं आज मला टाइम मेळलो सो आयदनं बी बरी धुवून काढली आणि कसे असा हा माझा हजबंड आणि हा माझं चेडत राहतं बिकॉज फाटल्यान विचारपी कोण ना की आयदनं किंवा दल्ली सांग कियाक मारूक ना जसं जसं टाइम मेळा तसं ऑलमोस्ट एटी पर्सेंट कामांना करूनच वतिर आता खरी घोवू माझा मस्त हातभार लावपाक लागलो लावला मे थोडे असे दोरपचं असतात किंवा बाबूक स्कुलिंग रेडी करता त्यातून एक हॅल्पिंग हँड असतात सो केसीचो ऑटो बीन बरं क्लिन करून घेतलो आणि आयज न्हू बरो तारेच्या घासणीत घासून घेतलो बिकॉज खूप दीस झाले डीप करूंक ना किचनाची टायमूच मेळना ॲंड असे मला दिसता की आता किचनची एक दीस डीप क्लिनिंग जाय बिकॉज ऑलमोस्ट त्रि मंथ हांवें डीप क्लिनिंग केली बट येस एक एक कॉर्नर घेता आणि केन्ना क्लीन करीत आसता सो किचनचे सगळे वायंड अप जातकूत भायली माती कामां केली सगळी हॉलान बीन सान मारून घेतलेली आणि भायर सदांच रांगोळी काडणा काडटा म्हणून ते बरे दाराचे उमरेचेर बरे क्लीन करून घेतले हो ड्रेस नो ड्रेस म्हाका हांवें घरा गेले त्यांना म्हाका आणि खूप म्हटल्यार खूप लायक जालो एक्चुली एक शॉप असले एक बोर्ड लायिल्लो बाय वन गेट वन फ्री आणि आम्ही बायलां तुमकां खबर आसा खू फ्री थंय आमची पहिलीत उडी मारलेली असता सो एक्चुली हांव हा हांवें मुखार वातले आणि मुखार गेले बट मागी परतून टर्न मारलो आणि परतून त्या शॉपार गेले आणि ड्रेस I mean, पर्चेस केलो आणि हे ड्रेसाक पैसे म्हाका माझ्या पप्पान दिले येस yes, माझ्या पप्पान दिले अँड एक्चुली uh, येस हाजेर न्हू आणि एक फ्री आर पी एमआरपी आसलो वन थावजंड एट हंड्रेड समथींग आसल आनी ताजेर म्हाका एक बाय वन गेट वन फ्री असल्या कारणान आणि एक बरो सिलेक्ट केलो हांवें तो फर्स्ट घालता आसतना न्हू एक म्हटल्यार चड सायजीचो आसलो बट मागीर बऱ्या भशेन अल्टर केलो आणि तो आता बऱ्यापैकी म्हज्या आंगाच्यावर बीन बसता केन्नाय दाखयतलें हांव तुम्हाला अँड येस ड्रेस घातले आणि आय बरे दिसताले म्हटलं हो ड्रेस नो कंटिन्यू हांवें तीन फाटी तरी मी एक दोन तीन प्रोग्रॅम एटेड केले लायक टॅम्पल विजीट केले आणि खरी हांव म्हाका आतां आता उगडाच थंय तोच ड्रेस घालून गेलो आनी गेला हांव कामच्या ड्रेस घालून गेल्या सो mm. so, असे सिंपलसे रेडी जालें लोशन लायलें सनस्क्रीम सनक्रि सनस्क्रीम लावपाक स्टार्ट केलं हांवें एक्चुली म्हणूय येना बट येस स्टार्ट केले बिकॉज आता जायते नो रेज बीन पळयत आसता की सनस्क्रीम लावंक जाय बिकॉज पिगमेंटेशन एंड ऑल आसता नो एट दी एज ऑफ थर्टी एन आफ्टर नो पिगमेंटेशन बायलांक असतात म्हाका आतां सिरियसली खरें दिसना की आय हॅव क्रॉस थर्टी बट येस येस आय हॅव क्रॉस थर्टी एंड ताका लागून स्किनची केअर तितलीच घेवपाची खूप नेसेसरी असा सो सनस्क्रीम लावपाक लोशन लावपाक स्टार्ट केले पहिली हे सगळे काहीत ला पोंड्स पावडर एक दहा रुपयाची बारीकशी डबी येताली ते लायताले आम्ही बट आता वन बाय वन स्टार्ट केले बिकॉज लाईफ शूड चेंज पिपल चेंज देन लाईफ शूड ओल्सो चेंज लाईफस्टाईल शूड ऑल्सो चेंज सो सगळे मेकअप शेकअप एन ऑल झालो कामाक वचपाक रेडी झाले हांव ॲन देन हो जो ड्रेसिंग टेबल न्हू तो केन्ना तरी लायक हजबंड बीन क्लीन करता सो so, त्या ला बॉक्स बीन जे असं ते पोंदा घातले आणि बरे भशेन मेनटेन करून म्हाका अशें दिसता की जेन्ना हांव क्लिनींग करता आणि कोण दुसरो येऊन पाड करता खरेंच त्या मनशाचो तिळक मारता राग येता बट असे दिसता की सपोज वन पर्सन इज बिकमिंग हेल्पींग हँड देन वी शूड ऑल्सो सपोर्ट हीम सो म्हाज्यान जाता तितलें हांव तसे क्लीन दवरतां मागीर दाराच्या बरी एक सिंपलशी रांगोळी काढली खूप सिंपल रांगोळी आणि देवाक दिव वा दाखयलो बिकॉज कामाक वचपचं टाईम झाला कितले कामा कमी असो किंवा जास्त असो साडे आठ ही जातात दिव वाद दाखयता म्हटल्या आणि ब्रेकफास्ट करता सकाळी टायम मेळटकूच भूक लागली ज्यारूच चाव घेता घेत ना, ना उपाशी कोटाचेर सगळीं कामां करता बट फटाफट रेडी झाले आणि तुम्ही वॉचाचेर पळोवंक शकता हे सगळे काम करता म्हणसर नवाक फक्त मिनटां आसलीं असली आणि कामार सारख्या जावपाचें आसलें बट येस yes, कशे करून बाहेर सरले हांव ॲन हो ड्रेस म्हाजो कसो दिसता ते दोन्ही सांगा प्लीज सांगा आणि सबस्क्रायब करपाक विसरू नका जायती लोक माझे विडियोज पळयता बट सबस्क्रायब करिना केन्ना केना तुमकां बट त्या प्लीज सबस्क्राईब करा आणि कामाक वचपाक भायर सरले गाडीची चावी विसरले परतून दारा वयल्यान रिटर्न येवन चावी घेतली अँड रिटर्न गेले